नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये आणि आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मिशन समृद्धी आणि संदीप गायकी, हे दोन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनस्वी मी एकदा परत आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. बघा, आज आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस. आजच्या दिवशी आपण एका प्लॉटवर आलेलो आहे. प्लॉट आहे कांद्याचा. हे जो सीडचा कांदा आहे यासाठी शेतकऱ्यांनी आपल्याकडनं मार्गदर्शन घेतलं आणि मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंटसुद्धा घेतली. तर त्या ट्रीटमेंटचा आणि त्या मार्गदर्शनाचा त्यांना कसा फायदा झाला आहे हे आपण त्या शेतकऱ्यांकडनं जाणून घेणार आहोत. तर चला करूयात सुरुवात. दादा यापुढे थोडेसे मोठ्या आवाजामध्ये शेतकऱ्याला आवाज येईल त्याच्यामध्ये. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं,
नमस्कार, मी राजू सारंगधर काळे,
गाव, तालुका, जिल्हा.
अ, राहणार खुपटा, पोस्ट मादनी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आपण संभाजीनगर जिल्ह्यामधून आहात. मला सांगा, आपला हा जो प्लॉट आहे आता सध्या सीडचा कांद्याचा, हा किती दिवसाची लागवड झालेली आहे याला?
अ, तीन साडेतीन महिन्याचा आहे समजा.
तीन साडेतीन महिन्याचा हा प्लॉट आहे. आता आपण बघू शकतो की पूर्ण फुलंच फुलं आता आपल्या प्लॉटला झालेले आहेत.
हो हो.
मिशन समृद्धी अंतर्गत जेव्हा तुम्ही ट्रीटमेंट घ्यायची ठरवली त्याच्या अगोदर तुमचा प्लॉट कसा होता?
अ, म्हणजे एवढा खास नव्हता. ज्यावेळेस आमचे मित्र नाना बाबुराव काळे यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं की बुवा आम्ही हे हरभरा पिकासाठी सोडलेलं आहे किंवा फवारण्या मारलेलं आहे, तर तुम्ही एकदा आपल्या कांद्यावर आपटेक होत नाही बुवा, तुमचा कांदा व्यवस्थित वाटत नाही.
हा, अच्छा अच्छा, हा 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 हा,
त्या हिशोबाने त्यांनी सांगितलं की बुवा तुम्ही एक करा, आमचं आम्ही सांगतो ती औषधी एकदा सोडून पहा.
अच्छा.
त्या हिशोबाने आम्ही ती औषधी सोडली.
म्हणजे ॲज अ मित्र म्हणून तुम्ही त्यांच्याकडनं औषधी घेतली आणि त्या औषधी सोडून बघितली.
हा, मित्र म्हणूनच. आणि त्यांचा हरभरा पण अं, त्या एकदमच क्वालिटी एकदम चांगली क्वालिटी वाटली.
अच्छा अच्छा
त्याच्यामुळं मी म्हटलं बुवा देऊन पाय तू, मी बघतो काय करायचं.
अच्छा, म्हणजे रिझल्ट खूप बेस्ट वाटले तुम्हाला.
हो, नक्की नक्की.
सर, ज्या काही गोष्टी तुम्ही वापरल्या, किती दिवसामध्ये तुम्हाला फरक वाटला?
अं, चार ते पाच दिवसानंतर चांगला म्हणजे रिझल्ट येऊन गेला त्याचा.
म्हणजे मिशन समृद्धीमध्ये तुमचा जो काही संपर्क झाला हा मिशन म्हणजे तुमच्या मित्राच्या माध्यमातून झाला, बरोबर आहे?
हो.
अं, काय साहेब यापुढे हे बघा शेतकरी बांधवांनो, हे एक शेतकरी आहेत. तुमचं नाव सांगा एकदा.
नमस्कार, माझं नाव नितीन बाबुराव काळे, राहणार खुपटा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार. तुमचा आणि माझा किंवा मिशन समृद्धीचा जो काही संपर्क आहे तो कसा झाला तुमच्यासोबत?
अ, सर, आमचा तुमचा संपर्क यूट्यूबच्या माध्यमातून झाला. म्हणजे ऑनलाईन व्हिडिओ आम्ही ते बघत असायचो, त्यातून तुमचा आमचा संपर्क झाला.
अच्छा अच्छा, म्हणजे युट्यूबच्या माध्यमातून तुमचा संपर्क झालाय. तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून काही व्हिडिओ बघितले, मग ते कोणत्या पिकाचे बघितले?
सर, हरभरा हरभरा पिकाचे, कांदा पिकाचे आम्ही व्हिडिओ बघितले, जे रिझल्ट तुमचे दिसायचे व्हिडिओ यूट्यूबवरती.
अच्छा अच्छा, ते बघितले. सर, भरपूर लोक युट्यूब बघतात, पण ऑनलाईन काय भरोसा ठेवायचा? कित्येक लोक येतात, कित्येक औषधी सांगतात, असं तुम्हाला काय जाणवलं?
हा, जाणवलं, पण मग आम्ही एक रिस्क घेऊन बघितली का.
म्हणजे रिस्क घ्यायची होती म्हणून घेऊन बघितलं, तर सगळंच करून बघितलं.
हा, घेऊन बघितली. हा, आजपर्यंत आम्ही सगळ्याच गोष्टी करून बघितल्या, पण
तर मग मिशन समृद्धी अंतर्गत जेव्हा तुमचा माझा संपर्क झाला त्यावेळेस मी तुम्हाला ऑनलाईनच गायडन्स केलं, मार्गदर्शन केलं.
तुमचं हरभरा पीक होतं बरोबर ना?
हरभरा पीक.
तर हरभरा पिकासाठी मी तुम्हाला गायडन्स केलं, त्याच्यानंतर मी काही औषधी तुम्हाला सुचवल्या, तर त्या औषधांचा जास्त फायदा वाटतो की मार्गदर्शन जास्त फायदा वाटतो?
अं, मार्गदर्शन जास्त फायदा झाला सर आम्हाला.
मार्गदर्शन जास्त फायदा झाला. आणि जे काही तुम्हाला औषधी दिल्या गेल्या किंवा ज्या सुचवल्या गेल्या त्यांचा काय फरक वाटतो?
त्याचा तर फायदा झालाच, नक्कीच झाला.
जे आपलं पीक आहे हरभरा पिकाचं ते किती झालं मग तुम्हाला?
आम्हाला दोन एकरामध्ये पस्तीस कट्टे झाले सर.
पस्तीस कट्टे दोन एकरामध्ये.
दोन एकरामध्ये.
बघा शेतकरी बांधवांनो, यांचा ऑनलाईन आपल्यासोबत संपर्क झाला. यांना मी हरभरा पिकासाठी गाईड केलं होतं ऑनलाईन आणि माझ्या माध्यमातून काही औषधी यांना सजेस्ट केले होते, ते पण वापरले. जवळपास त्यांना दोन एकरामध्ये पस्तीस कट्ट्यांपर्यंत हरभरा झालेला आहे. सर समाधानी आहात तेवढ्यामध्ये?
हो, खूप समाधानी सर याच्याबद्दल.
म्हणजे सर जेव्हापासून तुम्ही मिशन समृद्धीमध्ये आलात, गायडन्स घेतला, ज्या काही औषधी सुचवल्या त्या घेतल्या, सर खर्चामध्ये जास्त बचत झाली का वाढ झाली?
बचत झाली सर खूप.
रासायनिकपेक्षा खर्च कमी आला का जास्त आला?
कमी झालं पन्नास टक्क्यापेक्षा.
म्हणजे ज्या काही गोष्टी तुम्ही मिशन समृद्धीमध्ये येण्याच्या अगोदर केल्या त्या जैविक करत होते का रासायनिक करत होते?
अं, रासायनिक करतो सर पूर्ण तर.
मग रासायनिकचा खर्च अधिक वाढला की जैविकचा?
रासायनिकचा खर्च जास्त होता सर आमचा.
मग आता मला सांगा, तुमचा रिझल्ट पाहिल्यानंतर हे तुमचे कोण?
हे माझे मित्र सहकारी.
हे मित्रच आहे, सहकारी गावातलेच आहे.
हो. हो, गावातले.
तर तुम्ही यांचा प्लॉट बघितला, यांचे रिझल्ट बघितले, त्याच्यानंतर तुमचा प्लॉट डाऊन दिसला तुम्हाला हरभरा म्हणजे हे कांदा पिकाचा,
हो. काय
कांदा पिकांचं
त्याच्यानंतर तुम्ही काही औषधी यांना रिकमेंड केल्या, सुचवल्या की तुम्ही हे वापरून बघा म्हणून.
सुचल यांना सुचवलं सुचवलं होतं.
सर जेव्हा यांनी तुम्हाला म्हटलं की ही औषधी वापरून पहा, तर भरोसा होता, विश्वास होता त्या गोष्टीवर?
भरोसा म्हटल्यापेक्षा ती एक अं, त्यांच्या स्वतःच्या हरभरा आम्ही पाहिलं त्यावेळेसच तो एक विश्वास तयार झाला की बाबा काहीतरी वेगळं आहे.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे जेव्हा यांचा हरभरा बघितला, हरभऱ्याचा रिझल्ट बघितला, त्यावेळेसच तुम्हाला विश्वास ठेवायला जड गेला नाही. नाही तर जर समजा यांनी रिझल्ट घेतलाच नसता, वापरलंच नसतं, आणि जर यांनी प्रोडक्ट हे तुम्हाला सुचवले असते तर तुम्ही घेतले असते का डायरेक्ट?
हा बरोबर. हा विषय झालाच नसता. अं, नाही, मुश्किल आहे. कारण मा- हा नाही, तसं नसतं झालं.
म्हणजे विश्वास ठेवला डोळ्यांनी पाहणं आणि ऐकणं यात जमीन आसमानचा फरक होता.
ते आता चॅलेंजिंग गोष्ट होती की बा त्यांच्या वावरात हरभरा होता आणि आमच्या शेतामध्ये समजा हे, अं, कांदा होता.
अच्छा, पण सर मला एक म्हणायचं होतं, त्यांनी कांद्यासाठी म्हणजे हरभऱ्यासाठी वापरलं, तुम्ही कांद्यासाठी वापरलं, औषधी वेगळ्या होत्या की चेंज केल्या होत्या?
हा. हो.
एकच होत्या दोन्ही.
नाही, यावर्षी
मग तुम्हाला अशा डोक्यात नाही आलं की सर हे हरभऱ्यासाठी रिझल्ट आले मग माझ्या कांद्यासाठी काय येतील, असं काही वाटलं नाही तुम्हाला?
अं, नाही, तसं म्हणून नव्हतं, पण हरभरा पिकासाठी जे रिझल्ट आले त्याच्यावरून तरी शंभर टक्के वाटलं की बा, आणि विषय आपटेकचा होता.
अच्छा
आपटेकचा विषय असल्यामुळे त्यांनी बी हे सांगितलं की बुवा या कांद्याला काहीतरी वेगळा फरक पडत, अशा हिशोबाने आम्ही ते यूज केला.
अच्छा अच्छा. म्हणजे एक विश्वास म्हणूनच यूज केला सुरुवातीला.
हो.
तर काय काय वापरलं एकदा सांगाल?
सर त्याला आम्ही लेक्सा, क्वालिटी आणि प्रोटेक्शन हे तीन प्रोडक्ट सुचवले होते त्यांना.
सुचवले होते तुम्ही. सर किती दिवसामध्ये रिझल्ट वाटला तुम्हाला?
पाच ते सहा दिवसामध्ये एकदम क्लिअर रिझल्ट आणि चांगला अपटेक दिसला त्यात.
दिसला तुम्हाला चांगला अपटेक दिसला. घ्या एकदा काय काय वापरलं दाखवा एकदा. म्हणजे इकडे वर.
बघा शेतकरी बांधवांनो, यांनी हे जैविक बुरशीनाशक वापरलेलं आहे. कांदा पिकावर तसाही बुरशीचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये अटॅक होत असतो, म्हणून यांना मी प्रोटेक्शन हे जैविक बुरशीनाशक सुचवलं होतं. म्हणजे सरांच्याच माध्यमातून गेलं. यांच्या हरभऱ्यासाठी पण मरचा वगैरे प्रॉब्लेम येतो ना, तर त्यासाठी मी यांना हरभरा पिकासाठी जैविक बुरशीनाशक दिलं होतं. जे पांढऱ्या मुळ्या खराब होतात त्याच्यामुळे सुद्धा काही प्लॉट खराब झालेले आहे, त्यासाठी यांना क्वालिटी एच दिलं होतं. पांढऱ्या मुळ्यांची ग्रोथ करण्यासाठी एक बायोस्टिम्युलंट म्हणून दिलं होतं. जसं हरभरा पिकासाठी फुटवे पाहिजे, फुलं पाहिजे, माल पाहिजे, याच्यासाठी यांना हे लेक्सा दिलं होतं.
फुटवे, फुलं,
हे टोटल तिन्ही प्रोडक्ट हे जैविक दिले होते. आणि तुम्हाला एक रासायनिकमध्ये इमेमॅक्टिन वगैरे घ्यायला लावलं होतं रासायनिकमध्ये.
रासायनिक अळीसाठी.
सर तुम्ही घेतलं होतं की नाही याच्यामध्ये?
हो, त्यात घेतलं होतं एक दोन.
घेतलं होतं ना.
हो हो.
तर फक्त याच्यामध्ये आळीच्या व्यतिरिक्त दुसरं काही वापरलंय का?
नाही, बस दुसरं काहीच नाही.
किती फवारणी घेतल्या त्या
सर, मी याच्या दोन फवारण्या काढल्या होत्या.
हरभरा पिकावरती?
हो.
तर रिझल्ट खूप चांगले वाटले तुम्हाला?
खूप छान रिझल्ट सर, एकदम भन्नाट फुलं होते एकदम.
सर सुरुवातीला जेव्हा तुम्ही यांनी तुम्हाला सुचवलं त्या तिन्ही गोष्टी वापरल्या की एकच वापरली होती कोणती तरी?
नाही, एक एक म्हणजे एक क्वालिटी वापरला पहिले.
सर्वात पहिले हे वापरलं.
क्वालिटी.
बघा शेतकरी बांधवांनो, यांचा कांदा खूप खराब झालेला होता. मी फोटो तुम्हाला शेअर करतो बघा. हा कांदा अशा कंडिशन मध्ये होता, म्हणजे याही खराब कंडिशन मध्ये होता. ज्यानंतर मी त्यांना क्वालिटी हे सुचवलं आणि चार पाच दिवसानंतर जो काही रिझल्ट आला तो आता तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. हा चार पाच दिवसानंतर आलेला रिझल्ट आहे त्यांना. तर हा रिझल्ट आल्यानंतर त्यांनी नंतर मग बुरशीनाशक, लेक्सा या गोष्टी वापरायला सुरुवात केली, बरोबर ना?
नक्की.
मी तुमच्या प्लॉटवर आलो सर तुम्हाला रिझल्ट आल्याच्या नंतर, तर त्यावेळेस मी तुम्ही मला सांगितलं की पुढची ट्रीटमेंट द्या.
हो.
तर पुढच्या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा तुम्ही ह्याच गोष्टी वापरल्या का अजून काही गोष्टी वापरल्या?
नाही नाही, हेच प्रोटेक्शन, हेच क्वालिटी आणि लेक्सा.
आणि आता सध्या काय वापरलंय अशामध्ये?
अशामध्ये एक डी एफ म्हणून आहे.
डेप वापरले ना.
हो.
बघा शेतकरी बांधवांनो, यांना एक डेप सुचवली होती भूमी ड्रीप नावाची. तर हिच्यामध्ये जे अमिनो फुलविक सिविक जे डेप आज मार्केटमध्ये उपलब्ध आहेत त्या क्वालिटीची एक ड्रीप दिली होती, ती पण यांनी या प्लॉटला सोडलेली आहे. जेव्हा यांना ब्रांचिंग पाहिजे होती, जास्त वाढ पाहिजे होती, फुटे पाहिजे, त्या कंडिशनमध्ये मी यांना ही दिलेली होती. म्हणजे यांची ट्रीटमेंट या चार पाच प्रोडक्टवर. आणि रासायनिकमध्ये आपण काय काय घेतलंय का अजून?
रासायनिकमध्ये याच्या अगोदर झालेले बारा एक्सर सोडलेले.
म्हणजे खतं वगैरे सोडलेली आहेत, मेन फवारणीमध्ये काही झालंय का?
हो. नाही, फवारणीमध्ये बी थोडंफार झालेलं आहे, पण अगोदर.
इमॅमॅक्टिन वगैरे आळीसाठी वगैरे झालं असेल ना?
हो, झालेलं आहे, झालं.
काही बाकीचं असं काही दुसरं घेतलेलं नाही याच्यामध्ये?
नाही नाही नाही.
हेच गोष्टी वापरलेल्या आहेत. किती फवारण्या झाल्या त्यांच्या?
हो. अं, अगोदरचे समजा दोन तीन झाले का.
दोन फवारण्या तुमच्या, दोन ते तीन फवारण्या तुमच्या झालेल्या आहेत.
हो.
कसं वाटतं आज तुम्हाला प्लॉट?
चांगला आहे, एकदम जबरदस्त.
बघा शेतकरी बांधवांनो, जे काही रिझल्ट तुम्हाला आलेत ना, हे आपण पूर्ण प्लॉटवर नजर टाकून घेऊयात, एकदा बघून घ्या कसे रिझल्ट त्यांना वाटताय. दुसरी महत्वाची गोष्ट, हे जे प्रोडक्ट मी सजेस्ट करतोय ना शेतकरी बांधवांनो, हे मी मार्केटिंग करण्यासाठी नाही तुम्हाला दाखवत आहे. मार्गदर्शन दिल्यानंतर यांनी जेव्हा म्हटलं की सर तुमचं मार्गदर्शन चांगलं वाटलं, आता मला ट्रीटमेंट पण तुम्हीच सांगा, त्यावेळेस मी त्यांना हे काही औषधी सुचवलेलं होतं आणि त्याच वापरले म्हणून ते दाखवत पण आहे.
म्हणजे तुम्हाला आज असं फेक मार्केटिंग करून नाही दाखवायचं की एखाद्या तुम्ही हे तुमच्या भागात जर भेटलं तुम्ही तुम्ही स्वतः वापरून बघा, स्वतः अनुभव घेऊन बघा, काही फरक नाही पडत मला. फक्त ही याच्यासाठी दाखवलंय की खरोखर नुसतं मार्गदर्शन हो देऊन होत नाही. तर कधी कधी शेतकरी म्हणतो मग तुम्ही एवढं चांगलं मार्गदर्शन करताय, चांगलं सांगताय, तर मग औषधी तुम्हीच सांगा. तर अशा वेळेस मला सांगावं लागतं. अशा वेळेस मी यांना हे सजेस्ट केलं होतं आणि म्हणून मी तुम्हाला हे व्हिडिओमध्ये दाखवतोय, नाहीतर मी तुम्हाला हे दाखवण्याची गरज नव्हती. जर विकायलाच बसायचं असतं तर हे चुपचाप मागे ठेवून दिलं असतं, फक्त व्हिडिओ बनवला असता आणि तुम्हाला व्हिडिओ दिला असता. पण आपलं प्रामाणिकपणे ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या समोर मांडण्यासाठी आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी यांनी वापरल्या, यांचं समाधान झाल्यानंतर हे यांनी वापरलंय. आता एक शेतकरी जे यांचे स म्हणजे शेजारीच आहे, आपण त्यांचा एक अनुभव घेणार आहोत या ठिकाणी. कारण हे ज्यावेळेस मी पहिल्यांदा यांच्या प्लॉटवर आले होतो त्यावेळेस पण होते आणि आज पण यांच्या प्लॉटवर आहेत. तर यांना पण स्वतः काय अनुभव आला आपण एकदा या ठिकाणी बघून घेणार आहोत. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. नमस्कार. प्रभाकर सुखदेव सोनवणे, राहणार कुपटा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती.
तुम्ही पण याच गावचे? यांचा तुमचा संबंध
हेच आमचे शेत याच्यावर आहे, रोडवर.
रोडवर आहे.
त्याच्यामुळे येता जाता नाना बाबूराव गायचा हरभरा पाहिला का, गावातील हरभऱ्यापेक्षा नंबर एक हरभरा होता.
अच्छा, म्हणजे गावातल्या हरभऱ्यांपेक्षा नंबर एक हरभरा यांचा होता, तो तुम्ही बघितला.
नंबर नंबर एक. हा.
त्याच्यानंतर मी जेव्हा दादांकडे आलो होतो त्यावेळेस तुम्ही मला भेटण्यासाठी म्हणून पण आलेला होता, बरोबर आहे ना?
हो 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 हो
तर त्या दिवशी मी सरांना गायडन्स केलं होतं, मार्गदर्शन केलं, त्या दिवशी तुम्ही सोबत होता.
हो
त्या दिवशी मी यांच्या प्लॉटची कंडिशन बघितली होती.
हो.
त्या दिवशी कशी होती यांच्या प्लॉटची कंडिशन?
त्यावेळेस कंडिशनच नव्हती, आता नंबर एक कंडिशन आहे.
म्हणजे आज जर कांदा बघितला तर एक नंबर बसलेला आहे.
एक नंबर.
सर, आपला प्लॉट रोडवर आहे, किती लोक तुमच्या प्लॉटवर येऊन थांबलेले आहेत?
आणि बऱ्यापैकी लोक आता जाई करता ना, तर जाताना उभं राहणं पडतं एकदा तरी.
बरं.
हा, एकदा तरी उभं राहून पाहतात आणि नंतर पुढे जातात, बरोबर आहे ना? तर आज खरोखर आपला प्लॉट जो आहे तो आपल्या एरियामध्ये म्हणजे खूप टॉप बसलेला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, मी नाही म्हणत आहे, तुम्ही रिझल्ट बघू शकता या ठिकाणी. आणि मिशन समृद्धी का वाढते याचं एकमेव कारण तुम्हाला सांगतो. यांनी युट्यूब बघितलं, माझ्याशी संपर्क केला, यांना फायदा झाला, यांचा फायदा पाहून दादांनी पण त्यांचे रिझल्ट बघितले, दादांनी पण त्यांचे रिझल्ट बघितले. म्हणजे या ठिकाणी मार्केटिंग करण्याचा हा विषयच नाही. या ठिकाणी आमचे अनुभव म्हणजे माझे अनुभव मी यांना दिले, यांचे अनुभव यांनी बघितले, यांनी बघितल्यानंतर स्वतः वापरले. आज आपण त्यांचा स्वतःचा व्हिडिओ बनवतोय. आज दादा आपल्या समोर आहे.
यावर्षी तुमच्या मार्गदर्शनाखाली मला एक एकर मिरची लावायची.
म्हणजे यावर्षी मिरची लागवड आपल्याला करायची. कधी करताय सर मिरची लागवड?
हे सव्वीस तारखेला.
सव्वीस एप्रिलला.
हा,
सव्वीस एप्रिल आपल्याला मिरची लागवड करायची. कोणती व्हरायटी लागवड करताय?
बलराम आणि
बघा शेतकरी बांधवांनो, मार्गदर्शनाचा फायदा यांना झाल्यानंतर आज स्वतः शेतकरी उतावीळ आहेत की मला एक एकर तुमच्या मार्गदर्शनाखाली प्लॉट करायचा आहे. सर, एवढा विश्वास कसा आला की तुम्ही आमचा प्लॉट चांगला करू शकता?
नानाचं मी हरभरा बघितलं, मी कांद्याची कंडिशन बघितली अगोदर आणि आताची, याच्यामध्ये खूप फरक पडला.
बरोबर बरोबर. हा, म्हणजे याच्यात फरक पडलाय.
मग
आणि पण सर, कांदा पीक वेगळं, हरभरा वेगळं, मिरची वेगळं,
तरी तुमच्या मार्गदर्शनाखाली करायचं आहे आपल्याला
म्हणजे मार्गदर्शन महत्वाचं आहे की औषध महत्वाचं आहे? मग मार्गदर्शन महत्वाचं आहे.
मार्गदर्शन सर्वात जास्त.
तुम्हाला काय वाटतं सर?
मार्गदर्शन महत्वाचं आहे सर. औषध.
काय वाटतं सर, तुम्हाला जो काही फायदा झालाय तो मार्गदर्शन जास्त वाटतो की औषधांचा?
मार्गदर्शन मार्गदर्शनाचं.
सर, मी येण्याच्या अगोदर रासायनिक पण तुम्ही वापरलेलं आहे, तर किती खर्च झाला असेल रासायनिकसाठी?
हो, नक्की. नाही, बऱ्यापैकी खर्च झाला.
म्हणजे ते सांगायला आपल्याला ते काही हे करायचं नाहीये, पण रासायनिकवर खर्च करून सुद्धा जे अपेक्षित रिझल्ट तुम्हाला मिळाले का?
हां, खर्च नाही नाही.
आणि सर लोक म्हणतात जैविकचे रिझल्ट नाहीये,
नाही नाही, या जैविकची तर आहेच.
म्हणजे तुम्ही ब- डोळ्यांनी बघितले आता हे तर सांगायची गरज नाहीये, पण आतापर्यंत विश्वास होता का जैविकवरती?
हो, नक्की. नाही, जैविकवर रिझल्ट नव्हता ना.
नाही नाही न न सारखा होता.
म्हणजे कोणी विश्वास ठेवत नाही आज की जैविक मध्ये कसं असतं, लेट पण थेट रिझल्ट दिसतात.
नव्हता.
बरोबर.
लोकांना आता ले- लगेच इन्स्टंट पाहिजे, आता सोडलं की आत्ताच
आता पाहिजे.
हो ना.
रिझल्ट पाहिजे. मग असे जैविक मध्ये रिझल्ट येत नाही बऱ्यापैकी. मग या ठिकाणी जे काही तुम्ही प्रोडक्ट वापरले तर तुम्हाला त्याचा काही अनुभव आला?
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही, चांगलं एकदम जबरदस्त रिझल्ट आहे.
किती दिवसामध्ये रिझल्ट दिसतो आपल्याला?
पाच ते सहा दिवसामध्ये.
पाच ते सहा दिवसामध्ये तुम्ही रिझल्ट घेतलेला आहे.
पाच दिवसामध्ये,
तुम्ही किती दिवसात रिझल्ट घेतात हरभरा पिकासाठी?
पाच ते सहा दिवसामध्ये आम्हाला
पाच ते सहा दिवसामध्ये. आज समाधान आहे पूर्णपणे?
पूर्णपणे समाधान सर आम्ही.
सर मिशन समृद्धीसाठी काय सांगू शकाल? खरं शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे का फक्त एक विकण्याचं माध्यम, काय वाटतं तुम्हाला?
नाही सर, शेतकऱ्यासाठी फायदेशीर सर.
म्हणजे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी खरोखर या ठिकाणी आपण जी मदत करतोय शेतकऱ्यांची ती तुम्हाला योग्य वाटली? बरं सर, किती तुमच्याकडनं चार्जेस मोजले गेले, किती चार्जेस दिले तुम्ही?
खूप छान. नाही, काय एक रुपया सुद्धा नाही सर त्या दिवसामध्ये.
सर किती चार्जेस दिले तुम्ही?
नाही नाही, एक रुपया पण नाही.
सर आपण शेतकऱ्यांसाठी प्युअर मदत करतोय. बघा शेतकरी बांधवांनो, मी पहिले सांगितलं मी स्वतः एक शेतकरी आहे. माझा मिरची प्लॉट मी तुम्हाला आतापर्यंत दाखवत आलेलो आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी माझ्यावरती ट्रस्ट ठेवलाय, मिशन समृद्धीवरती ट्रस्ट ठेवलाय, आज त्या शेतकऱ्यांची मुलाखत मी तुम्हाला याच्यासाठी देतोय कारण आज एक नाही, दोन नाही, तीन नाही, लाखो शेतकरी आज मिशन समृद्धीचा भाग आहे आणि ते झालं फक्त तुमच्यामुळे. कारण तुम्ही जर याला भरभरून प्रेम दिलं नसतं तर मी एवढ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकलो नसतो. तर ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा शेतकऱ्यांना कशा पद्धतीने होतोय आणि आपण जे म्हणतोय माहिती, मार्गदर्शन आणि तंत्रज्ञानाच्या सहाय्याने शेतकऱ्यांना समृद्ध बनवणे, ते कशा पद्धतीने समृद्ध होत आहेत, त्यांचा कशा पद्धतीने खर्च कमी करत आहेत, उत्पन्न कशा पद्धतीने वाढवत आहेत, या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला दाखवण्यासाठीच हे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. याच्या मागे मार्केटिंग करणे हा उद्देश नाहीये, पण मिशन समृद्धी अंतर्गत किती शेतकऱ्यांनी ट्रीटमेंट घेतली, किती शेतकऱ्यांचा फायदा झाला, या गोष्टी दाखवण्यासाठीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. कसा वाटला मला आवर्जून सांगा, यांचा प्लॉट कसा दिसतोय, कसा वाटतोय तेही आवर्जून सांगा आणि शेतकऱ्यांचे अनुभव ज्यांनी काही शेअर केले ते कसे वाटले तेही सांगा. आणि मिशन समृद्धीसाठी म्हणजे तुम्ही आजपर्यंत व्हिडिओमध्ये आलेला आहात, तुम्ही नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारी दिलेलं बेल आयकॉन सुद्धा दाबून घ्या, जेणेकरून इथून पुढं माझे वैयक्तिक मार्गदर्शनपर व्हिडिओ आणि शेतकऱ्यांचे असेच दणदणीत रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतील. तर धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.